भारतीय जनतेच्या न्याय हक्कासाठी, मानवी हक्कासाठी, भ्रष्टाचाराविरोधात लढणारे आपल्या हक्काचे एकमेव जैन न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
नमस्कार, सुप्रभात. मी प्रदीप गोविंद भालेकर आज कुरारवासियांसमोर, मालाडवासियांसमोर, दिंडोशीवासियांसमोर समक्ष येत आहे. आजचा विषय आहे, उद्या दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या मालाडमधील दिंडोशीमधील कर्तृत्वशून्य आमदार, कामचुकार आमदार सुनील प्रभू उर्फ घुबड हे पाणी प्रश्नावर महानगरपालिकेवर मोर्चा काढण्याच्या प्रयत्नात आहेत. हा मोर्चा कशासाठी? तर स्थानिक जनतेच्या पाणी प्रश्नासंदर्भात. आता हे महाशय भ्रष्टाचारी सुनील प्रभू हे दहा वर्ष येथील स्थानिक दिंडोशीचे आमदार आहेत आणि आत्ताही आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. ह्या सुनील प्रभूंनी ह्या दहा वर्षामध्ये हा पाणी प्रश्न का सोडवला नाही ते तर जाऊ द्या. हे सुनील प्रभू हे मुंबई महा मुंबई महानगरपालिकेचे महापौर होते, तीन टर्म नगरसेवक होते, तरी कुरारवासियांचा पाणी प्रश्न सोडवला नाही. आता निवडणुका जवळ आल्या आहेत. आता यांना असं वाटतंय की यांचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी हा पाणी प्रश्न गंभीर करून काही महिलांना पैसे देऊन मोर्चात न्यायचं आणि महापालिकेवर घंटानाद करायचा. हे तसं यांचं जुनंच ठरलेलंच आहे. सुनील प्रभू हा फक्त बिल्डरांची भाड खाणारा भाडखाऊ दलाल आहे. मग तो ओमकार बिल्डर असो, डी जी एस बिल्डर असो, जालियन बिल्डर असो की कुरारमधील, दिंडोशीमधील, गोरेगावमधील इतर कोणते बिल्डर असो, या बिल्डरांची दलाली खाऊन त्यांच्या बिल्डिंगला चोवीस चोवीस तास पाणी पुरवणारा हा दलाल, याला पाणी याच्याचसाठी हवं आहे का? तर ओबेरॉय मॉल, ओबेरॉयच्या बाजूला तर वेस्टिन हॉटेल, त्याच्यानंतर ओमकार अल्टामाउंट टॉवर ज्याच्यामध्ये सुनील प्रभूचा स्वतः फ्लॅट आहे, हे सगळं या बिल्डरांसाठी आणि ह्या मोठमोठ्या हॉटेलांसाठी हे सुनील प्रभूचे सगळे कारनामे सुरू आहेत.
पण कुरारवासी जनता भोळी भाबडी आहे, गरीब आहे, नोकरदार आहे, त्यांना फसवता येतं आणि त्यांना फसवलं जातं आहे. हे आताच्या निवडणुकीमध्ये पण स्पष्ट स्पष्ट झालेलं आहे. कुरारवासियांचे प्रश्न काय आहेत? जीवन मरणाचे प्रश्न आहेत, त्यांच्या घरांचे प्रश्न आहेत, वन जमिनींचे प्रश्न आहेत, फॉरेस्टचा प्रश्न आहे. त्याही नंतर त्यांची रोजमर्रा जिंदगी सुरूच आहे. पण असे हे राजकारणी त्याचाच फायदा उचलत आहेत. त्यामुळे कुरारवासी जनतेने सुनील प्रभूंना जाब विचारा की गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही पाणी प्रश्न का उचलून धरला नाही? बिल्डरांच्या घशामध्ये तुम्ही ज्या जमिनी घालत होते, जे हॉटेलं, मोठे मोठे इमले, मोठे मोठे बंगले, मोठे मोठे मॉल्स उभे करताय, त्याच्यासाठी चोवीस चोवीस तास पाणी दिलं जाते. ओ ते तर जाऊ द्या, या सुनील प्रभूचेच काही पाणी माफिया या दिंडोशी विभागामध्ये वापर वावरत आहेत. या सुनील प्रभूने नेमलेले ते पाणी माफिया आहेत. या पाणी माफियांना यांनी चोरून नळ कनेक्शन लोकांना दिलेले आहेत आणि हे सगळं सुनील प्रभूच्या डोळ्यात एकत होते हो. आज कुरारमध्ये अनेक ठिकाणी लोक चारशे ते पाचशे लोक अनधिकृतपणे चोरी करून, नळ चोरी करून पाणी पित आहेत. हे सुनील प्रभूला मी दाखवून देऊ शकतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही आहे की आता बिल्डर आणि बिल्डरांचा पैसा हा सुनील प्रभूचा सुनील प्रभूला माफ झालेला आहे. सुनील प्रभूसोबत तो अजित राव आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तो दोन टर्म नगरसेवक होता. तर ह्या लोकांनी पाणी प्रश्नावर का निर्णय घेतला नाही? आता ते एकत्र आहात ना, राष्ट्रवादी आणि शिवसेना, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट. आम्ही पण तुमच्यासोबत काम केले, आम्ही पण शिवसेनेचेच होतो, उद्धव साहेबांसोबतच काम केलेलं होतं. उद्धव साहेबांसाठी नारायण राणेंच्या जुहूच्या बंगल्यावर तोडक कारवाई करण्यासाठी मी सुद्धा ॲप्लिकेशन केलं होतं. पण काय, आम्हाला यूज अँड थ्रो केलं आणि टिक टाकलं बाहेर. सुनील प्रभू, तुमचं पण कोर्टामध्ये मॅटर चालू आहे माझ्या, मला कसं यूज अँड थ्रो केलं ते. असो, सुनील प्रभू साहेबांना जनतेने आता विचारलं पाहिजे की गेल्या दहा वर्षात त्यानंतर महापौर असताना, तीन वेळा तुम्ही नगरसेवक असताना पाण्याची समस्या तुम्ही का सोडवलात नाहीत? आणि आता येत्या नगरसेवकाच्या काळामध्ये तुम्ही हा प्रश्न ज्वलंत करून ते मोर्चे बांधणी करून काय साध्य करणार आहात?
दिंडोशीमध्ये तुमचं क्लासिक कम्फर्ट आणि क्लासिक व्हेज रेस्टॉरंट याला चोवीस चोवीस तास पाणी कुठून येतं? आणि अनधिकृतपणे रस्त्याचे तोडक काम झालेले आहे, रोड कटिंग झालेले आहे, तरी सुनील प्रभूचे दोन्ही हॉटेल्स तिथे अनधिकृतपणे उभे आहे. त्याच्या बाजूचे बार तोडले जातात, त्याच्या बाजूचे बियर बारचे रेस्टॉरंट तोडले जातात, पण सुनील प्रभूचं क्लासिक कम्फर्ट आणि क्लासिक व्हेज रेस्टॉरंट जागच्या जागीच आहे. सुनील प्रभू साहेब, हे खूप कठीण आहे आणि अजून माझ्याकडे भरपूर काही आहे, तुमच्या फायली भरपूर आहेत आज. त्यामुळे तुम्ही माझ्या सोसायटीमधल्या महिलांना, तुमच्या कार्यकर्त्यांना माझ्यावर वॉच ठेवायला, माझ्यावर हल्ला करायला तुम्ही तयार केलं आहे. या संदर्भात पण मी कोर्टात गेलो आहे. तुर्तास एवढंच बोलतो आहे, पण हा पाणी प्रश्न वगैरे काही नाही आहे. जनतेने लक्ष द्यावं. ज्यांना खरंच जर.